नमस्कार मंडळी, मी सुनीता सुनीस किचनमध्ये तुम्हा सर्वांचा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना दसऱ्याचा खूप खूप शुभेच्छा. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आम्ही निघालेलो आहोत मुंबादेवीचे दर्शनाला. मी माझा हा अनुभव तुम्हा सर्वांबरोबर शेअर करू इच्छिते. तर यावर्षी आम्ही विचार केला की आपण यावर्षी ट्रेनने प्रवास करूया. त्यासाठी सर्वात आधी आम्ही स्टेशनला पोचायला रिक्षा घेतली आणि योगायोगाने आमचे बिल्डिंगचे काकाच भेटले. तर त्यांच्याबरोबर गप्पा गोष्टी करत आम्ही स्टेशनवर पोचलो. आता काका असो किंवा दादा, पैसे देना तो बनता है. तर इथे स्टेशनवरून सर्वात आधी आम्ही तिकीट काढून घेतलेली आहे. तर माझे सासरे स्वर्गीय श्री सदाशिव तिवारी हे 1965 साली पोटापाण्याकरिता धुळे जिल्ह्यातून मुंबईत आले होते आणि तिथूनच त्यांनी प्रत्येक दसऱ्याला मुंबई येथील मुंबादेवीचे दर्शन घेण्याची प्रथा सुरू केली आणि हीच प्रथा आजपर्यंत चालत आलेली आहे. माझे मिस्टर गेले 47 वर्षापासून ही परंपरा जपत आहे आणि आजही देवीचे दर्शन घेत आहे. आणि गेल्या 18 वर्षापासून लग्न झाल्यापासून मी सुद्धा त्यांच्याबरोबर देवीचे दर्शन घेते. आणि आता आमचा मुलगा 17 वर्षाचा झालेला आहे, तो सुद्धा गेल्या 17 वर्षापासून आमच्याबरोबर देवीचे दर्शन घेतो आणि त्यांनी ही प्रथा अशीच कायम पुढे चालत राहो हीच देवी चरणी प्रार्थना आहे. तर बोलता बोलता आपण ऐरोलीवरून ठाण्याची ट्रेन इथे पकडलेली आहे. तर मस्जिदला जायला सर्वात आधी ऐरोलीवरून आपल्याला ठाण्याला पोचावं लागतं. ठाण्यावरून ट्रेन चेंज करून आपल्याला दुसरी ट्रेन पकडून मस्जिदला पोचावं लागतो. तर प्रत्येकजण दसरा वेगवेगळ्या प्रकारे साजरा करतात. आम्ही मुंबादेवीचे दर्शन घेऊन दसरा साजरा करतो. तर तुम्ही दसरा कसा साजरा करता मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर तुम्ही इथे बघू शकता आपण गप्पा गोष्टी करत इथे मस्जिदला उतरलेलो आहोत, मस्जिदला पोचलेलो आहोत. तर ऐरोलीवरून मस्जिदला पोचायला 1 तासाचा वेळ लागतो. तर तुम्ही ते बघू शकता आपण पोचलेलो आहोत. इथे भरपूर प्रमाणात ड्रायफ्रूटचे दुकानं आहे, चॉकलेटचे दुकानं आहे, सर्व दुकानं इथे होलसेलची आहे. तर चालता चालता थोडासा पाऊस इथे सुरू झालेला आहे आणि वातावरण थोडंसं दमट असं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि तहान लागली होती थोडीशी, म्हणून आम्ही इथे उसाचा रस घेतला की थोडासा आम्ही थंडगार असं उसाचा रस घेऊया. पण उसाचा रस एवढा थंड होता की आम्हाला ते पूर्ण संपलाच नाही. तर तुम्ही सुद्धा हे लक्षात ठेवा की खूप जास्त थंड आपण पिऊ शकत नाहीये. तर उसाचा रस घेऊन तुम्ही बघू शकता इथे मंदिराचा कळ दिसत आहे. तर आता आम्ही निघालेलो आहोत मंदिराच्या दिशेने. इथे आम्ही पोहोचलेलो आहोत मुख्य द्वाराकडे आणि दर्शनची जी लाईन असते तिथपर्यंत आपण इथे येऊन पोहोचलेलो आहोत. आणि त्याचबरोबर आता आपल्याला लाईनीमध्ये इथे उभे राहायचं आहे. तर दरवर्षी आम्ही इथे येतो तर आमचा अनुभव आहे की रात्रीचे 4 वाजेपासून किंवा पूर्ण रात्रभर इथे दर्शन सुरू असतं, तर भरपूर गर्दी असते. दुपारचे 3 वाजेपर्यंत भरपूर गर्दी असते. तर तुम्हाला सुद्धा जर इथे यायचं असेल तर दुपारच्या 3च्या नंतर या. 3 ते 5 या दरम्यान गर्दी खूप कमी असते. तर तुम्ही इथे बघू शकता की आतमध्ये आपण आलेलो आहोत. तर काही भाविक जे घट आपण घरी घालतो ते सुद्धा तिथे घेऊन येतात. तर इथे दर्शन रांगेमध्ये आपण उभे राहिलेलो आहोत आणि तिथे जे बाजूला रेणुका देवीचं मंदिर आहे तिथे सुद्धा आपण दर्शन घेतलं. आणि ही आहे आपली मुंबईची मुंबादेवी, तुम्ही बघू शकता. इथे व्हिडिओ रेकॉर्डिंग करायला सक्त मनाई आहे, तरी सुद्धा माझ्या मिस्टरांनी तुमच्याकरिता हे रेकॉर्ड केलेलं आहे आणि 2 शिव्या देखील त्यांना तिथे पडलेले आहे. थोडासा त्यांना साईडला घेऊन उभे राहावं लागलं होतं थोडा वेळ, पण तुमच्यासाठी त्यांनी रेकॉर्डिंग केलेली आहे की तुम्हा सर्वांचा सुद्धा इथे देवीचं दर्शन हो. तर मुंबईची मुंबादेवी मुंबईची संरक्षण देवी मानली जाते. कोळी आणि आगरी समुदायाची कुलदेवताही मानली जाते. आदिशक्तीचे स्वरूप मानली जाते. प्रत्येक धर्म समुदायाचे लोक इथे येऊन दर्शन घेतात. धार्मिक आणि सांस्कृतिक देवीचा भरपूर असं महत्त्व आहे. मुंबईचं नाव देखील मुंबादेवी ह्या नावावरूनच पडलेलं आहे. समुद्र आणि मच्छीमारांचे संरक्षण देखील मुंबईची मुंबादेवी करत असते. तर तुम्ही इथे बघू शकता जोरदार अशी पावसाची हाजरी इथे लागलेली आहे. जसं आम्ही देवीचं दर्शन घेऊन बाहेर पडलो तर आम्हाला कळलं की भरपूर जोरात इथे पाऊस आलेला आहे आणि पाऊस काय थांबायचं नावच घेत नाहीये. तर या प्रकारे मुंबईचे मुंबादेवीचा या वर्षीचा आमचं दर्शन पूर्ण झालेलं आहे. तर अशाच प्रकारे दरवर्षी आम्ही देवीचे दर्शनाला येत राहू हीच देवीचरणी प्रार्थना आहे. आणि बोलत बोलत आम्ही पोचलेलो आहोत ऐरोली स्टेशनला आणि आता आम्ही घरच्या दिशेने जाणार आहोत. तर याच प्रकारे आम्ही आमचा अनुभव तुमच्याबरोबर शेअर करत राहू. आम्ही पुन्हा येऊ, पुन्हा येऊ, पुन्हा येऊ. जय माता दी. धन्यवाद.